एका गोष्टीचं समाधान आहे की आपले महत्वाचे कायदे आता आपण बदलतो. सीआरपीसी असेल, आयपीसी असेल, हे कायदे पंच्याहत्तर वर्षानंतर किंवा स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर, तसं तर शंभर शंभर वर्ष कायद्यांना झाले, <clears throat> पण स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर ते आपण बदलतो आणि ते बदलण्याची आवश्यकता आहे.
भाऊ, राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis शेगावला आले होते आणि त्यांनी एक वक्तव्य केले की अ, ते अ, कायदे बदलत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे कायदे इंग्रजकालीन कायदे आहे आणि अ, इंग्रजामार्फत जे राज्य करण्यात आले तशा प्रकारे हे कायदे म्हणून आपण ते कायदे बदलत आहे. काय वक्तव्य?
हे Devendra Fadnavis साहेब जे बोलले ते अत्यंत चुकीचं आणि निषेधार्ह आहे. या देशाचे कायदे जे आहेत हे इंग्रजांनी तयार केलेले कायदे नाही आहेत. या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली आहे, घटना समितीने तयार केलेली आहे आणि घटना समितीने जे सदस्य होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली प्रचंड परिश्रम, प्रचंड कष्ट घेऊन त्यांनी आपल्या देशाची ही सर्वोच्च घटना जी ही तयार केलेली आहे. अशा पद्धतीनं वक्तव्य करणं जे गृहमंत्री Devendra Fadnavis साहेबांनी केलंय हे बाबासाहेबांचा अपमान करणारं वक्तव्य आहे आणि काँग्रेस त्याचा निषेध करते. देशाची घटना ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली, त्यांच्या घटना समितीने तयार केलेली घटना आहे आणि ती या देशाची घटना आहे. Devendra Fadnavis साहेब असतील किंवा भाजप असेल किंवा आर एस एस असेल, त्यांना ही घटना सुरुवातीपासूनच मान्य नाही. त्यांना मनुवादाची घटना पाहिजे, त्यांना मनुवादी घटना पाहिजे आणि त्यामुळं ही घटना त्यांना सातत्याने त्यांच्या डोळ्यात सलतीये, त्यांना त्रास देतीये आणि म्हणून ही घटना बदलण्याचं काम पाप ते करण्याचा विचार करतायत. पण काँग्रेस अशा पद्धतीने त्यांना करू देणार नाही. काँग्रेस रस्त्यावर उतरेल आणि शेवटचा श्वास असेपर्यंत त्या या विरोधात लढेल.